आपण आजपर्यंत आंबा, द्राक्ष, केळी, डाळिंब यांचे दोन चार वर्षांचे बाग तर पाहिलेच असतील. मात्र अहमदनगर जिल्ह्यातील बाळासाहेब वाळुंज या शेतकऱ्याने तब्बल तेवीस वर्षांचा आपला आवळ्याचा बाग आजही राखून ठेवला आहे. त्यांनी यातून फक्त आवळ्याचं उत्पादनच मिळवलेलं नाही आहे, तर चांगला नफा देखील कमावला आहे. साल दोन हजारमध्ये बाळासाहेब वाळुंज यांनी आपल्या चार एकर क्षेत्रामध्ये आवळ्याच्या सहाशे रोपांची लागवड केली होती. साल दोन हजार सातपासून त्यांना आवळ्याचं उत्पादन मिळायला सुरुवात झाली. मात्र बाजारपेठेतून त्यांना हवा तितका भाव आवळ्याला मिळत नव्हता. मग त्यांनी राहुरी कृषी विद्यापीठातून आवळ्यावर प्रक्रिया करून शरीराला आवश्यक नवनवीन उत्पादने बनविण्याचे प्रशिक्षण घेतले व घरीच आवळ्यावर प्रक्रिया करून नवनवीन उत्पादने म्हणजेच अमृतरस, स्वीट हनी कँडी, स्लिम सुपारी, आवळकंठी चूर्ण, अमृतरस सरबत व ससपिकल्स यांसारखे पदार्थ बनविण्यास सुरुवात केली व घरूनच ते या पदार्थांची विक्री देखील करू लागले. आपल्या दर्जेदार उत्पादनाच्या जोरावर त्यांना भरपूर गार ग्राहकही मिळाले व व्यवसायाची भरभराट देखील झाली.
नमस्कार, मी बाळासाहेब लहानभाऊ वाळुंज, राहणार औरंगपूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आपण या आमच्या आवळ्याच्या बागेत उभे आहात. ही आवळ्याची बाग जुलै दोन हजार साली लावलेली, ही आज तेवीस वर्षाची झालेली आहे. या आवळ्याच्या बागेमध्ये चार जातीचे आवळ्याचे रोपं निवडले, चार ज जाती आवळ्याच्या लावलेल्या आहेत. त्यांचं उत्पादन दोन हजार सात साली जवळ सात वर्षांनी सुरू झालं आणि आजपर्यंत ही बाग चांगल्या प पद्धतीनं फळधारणा होत आहे दरवर्षी आणि बऱ्यापैकी उत्पादन मिळत आहे. आवळ्याचं उत्पादन दोन हजार सात साली सुरू झालं. आवळा मार्केटला पाठवला आणि आवळ्याचे समाधानकारकपणे बाजार मिळत नाहीत असं वाटायला लागलं. मग आता बाजार आपल्याला समाधानकारक मिळत नाही, आवळा आपण ला लावलेला आहे आणि मग आता त्या आवळ्याचे समाधानकारक मूल्य मिळावं म्हणून काय काय गोष्टी करता येतील. मग आवळा आपण स्वतः विकण्याचा प्रयत्न केला आणि मग त्यावेळेस व्यापाऱ्याला विकलेल्या किमतीपेक्षा डबल पैसे मिळत आहेत असंही लक्षात आलं. मग ते विकता विकता मग त्यात प्रक्रिया करून आवळ्याचं मूल्यवर्धन करून जर आपण विकलं तर आणखी पैसे व वाढू शकतात, असं महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी कृषी विभागातील अधिकारी हे म्हणे की तुम्ही प्रक्रिया उद्योगाकडे वळून पहा. आणि मग राहुरी विद्यापीठामध्ये एक महिन्याचं प्रशिक्षण घे घेतलं आणि ते प्रशिक्षण घेता घेता दीड महिना महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे थांबता आलं. प्रक्रियेचे वे वेगवेगळे प्रयोग तिथे करता आले आणि त्यातून मग awala candi, आवळा ज्यूस, आवळा जाम अशा प्रक्रियांवर मग दोन हजार सात साली आठ साली हे सगळं प्रक्रियेकडं वळालो आणि तेव्हापासून आज जवळजवळ सोळा सतरा वर्ष होतील प्रक्रिया उद्योगामध्ये होम स्केलवर टिकून आहे.